तो मैदानात आरडाओरडा करत नाही, कोणालाच कमी लेखत नाही आणि तरीही सामना त्याच्या हातून सुटत नाही. मुंबईच्या गल्लीपासून भारतीय संघापर्यंतचा प्रवास, अपयश, दुखापती, टीका सर्व ऐकून घेतलं, पण उत्तर नेहमी फलंदाजीतून दिलं. shreyas iyer, ज्याने I P एलच्या इतिहासात स्वतःचं नाव सुवर्ण अक्षरांनी लिहिलं आहे. आज आपण बोलणार आहोत shreyas iyer आणि त्याच्यासोबत पंजाबच्या त्या ऐतिहासिक विजयाबद्दल, ज्याने पाच वेळा चॅम्पियन असलेल्या मुंबई इंडियन्सला नॉकआउट करत I P L फायनलचं तिकीट मिळवलं. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. हा सामना होता थरारक, नाट्यमय आणि अविस्मरणीय. दोनशे चार धावांचा पाठलाग, समोर जसप्रीत बुमराह सारखा जगातील सर्वोत्तम गोलंदाज, आणि तरीही पंजाबने श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली हा सामना जिंकला. श्रेयसने सत्याऐंशी नाबाद धावांची खेळी करत फक्त मैदान गाजवलं नाही, तर I P एलच्या नॉकआउट इतिहासातील सर्वोत्तम खेळींपैकी एक खेळी खेळली. shreyas iyer हे नाव आहे एका अशा खेळाडूचं ज्याने I P एलच्या मैदानावर स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. मुंबईत जन्मलेला हा खेळाडू ज्याने दोन हजार पंधरा मध्ये दिल्ली डेअरडेव्हिल सोबत आपल्या I P L कारकिर्दीला सुरुवात केली, तेव्हा त्याने याच मैदानावर सत्त्याण्णव नाबाद धावांची खेळी केली होती आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये पंजाब सोबत पुन्हा त्याच मैदानावर त्याने सत्याऐंशी नाबाद धावांची खेळी करत इतिहासाला नवं वळण दिलं. श्रेयसने दिल्लीसोबत मधल्या फळीतील फलंदाज म्हणून आपली छाप पाडली. दोन हजार अठरा मध्ये त्याला कर्णधार पद मिळालं आणि दोन हजार वीस मध्ये त्याने दिल्लीला पहिल्यांदा I P L final मध्ये नेलं. तेव्हा त्याचं नेतृत्व आणि शांत स्वभाव सर्वांना भावला. कोलकाता नाईट रायडर्स सोबत श्रेयसने दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा फायनल गाठली. त्याची आक्रमक फलंदाजी आणि रणनीतिक गोलंदाजीबद्दल यामुळे के के आरने अनेक सामने जिंकले. आता दोन हजार पंचवीस मध्ये पंजाबच्या नव्या फ्रँचायझीचा कर्णधार म्हणून श्रेयसने पुन्हा एकदा कमाल केले. तीन वेगवेगळ्या फ्रँचायझीजना फायनलमध्ये नेणारा तो पहिला कर्णधार ठरला. हा विक्रम आहे त्याच्या दृढ निश्चयाचा आणि कर्तृत्वाचा. श्रेयस अय्यरने क्वालिफायर वन मध्ये झालेल्या पराभवानंतर लढाई हरलो पण युद्ध नाही असं म्हटलं होतं आणि क्वालिफायर टू मध्ये त्याने शब्दाला जागत जबरदस्त कामगिरी केली. त्याने केवळ आपली फलंदाजी गाजवली नाही, तर कर्णधार म्हणूनही सामन्यावर पकड ठेवली. पंजाब किंग्ससाठी ही I P एलच्या इतिहासातील दुसरी फायनल ठरली आहे. याआधी संघ दोन हजार चौदा मध्ये अंतिम सामन्यात पोहोचला होता, पण त्यावेळी के के आर कडून पराभव पत्करावा लागला होता. श्रेयसची खासियत काय आहे? तो दबावाखाली शांत राहतो, प्रत्येक चेंडूवर विचार करतो आणि मैदानावर आपली रणनीती अचूकपणे राबवतो.
कालच्या सामन्यात मुंबईने प्रथम फलंदाजी करत दोनशे तीन धावांचा डोंगर उभा केला. रोहित शर्माला एक जीवनदान मिळालं, पण तो फार काळ टिकला नाही. जॉनी बेअरस्टोने आक्रमक खेळी केली, तर तिलक वर्मा आणि सूर्यकुमार यादव यांनीही चांगली फलंदाजी केली. पण पंजाबच्या गोलंदाजांनी, विशेषतः युजवेंद्र चहल आणि उमरजाई यांनी नियमित अंतराने विकेट्स घेत मुंबईला दोनशे पंधरा दोनशे वीस पर्यंत जाऊ दिलं नाही. दोनशे चार धावांचा पाठलाग हा काही सोपा नव्हता. समोर होते जसप्रीत बुमराह, ट्रेंट बोल्ट आणि रीस टॉपली सारखे गोलंदाज. पंजाबची सुरुवात खराब झाली. प्रभसिमरन सिंग लवकर बाद झाला, पण येथूनच श्रेयस अय्यरने कमान हाती घेतली. जॉश इंग्लिशने बुमराच्या एका ओव्हरमध्ये वीस धावा काढल्या, चार षटकार आणि एक चौकार. प्रियांश आर्य आणि जॉश इंग्लिश बाद झाल्यावर श्रेयसने निहाल वडेरासोबत चौऱ्याऐंशी धावांची भागीदारी केली. निहालने अठ्ठेचाळीस धावांची आक्रमक खेळी केली, ज्यामुळे पंजाबचा रन रेट कायम राहिला. पण खरी कमाल होती श्रेयसची. सत्याऐंशी नाबाद, आठ षटकार आणि प्रत्येक चेंडूवर दबदबा. बुमराच्या यॉर्कर्सवर त्याने खणखणीत षटकार मारला, तर हरीश टॉपलीचा एका ओव्हरमध्ये तीन षटकार ठोकले. ही खेळी इतकी परिपूर्ण होती की प्रत्येक शॉटवर स्टेडियम थरारलं. शेवटच्या दोन ओव्हरमध्ये वीस धावांची गरज होती. श्रेयसने एकोणीसाव्या ओव्हरमध्ये सामना संपवला आणि पंजाबने पाच गडी राखून हा सामना जिंकला. मुंबईचा दोनशे प्लस धावांचा पाठलाग न झाल्याचा विक्रम पहिल्यांदाच मोडला गेला. पंजाबने आक्रमक दृष्टिकोन ठेवला. जॉश इंग्लिशने बुमरावर हल्ला केला, ज्यामुळे मुंबईचा आत्मविश्वास डळमळला. श्रेयसने मधल्या षटकात सिंगल्स, डबल्स घेत रनरेट कायम ठेवला, तर निहालने मोठे फटके खेळले. शेवटच्या षटकात श्रेयसने जोखीम हातात घेत षटकारांचा वर्षाव केला. पंजाबने शॉर्ट बॉल्स आणि स्लोअर बॉल्सचा चांगला वापर केला. युजवेंद्र चहलने सूर्यकुमार यादवला बाद करत मोठा धक्का दिला. अजमतुल्ला उमरजाई आणि विजयकुमार वैशक यांनी नियमित विकेट्स घेत मुंबईला मोठा स्कोअर करू दिला नाही. यात मुंबईच्या काही चुका झाल्या, त्याकडे नजर टाकूया. मुंबईने हार्दिक पांड्याचा गोलंदाजीत कमी वापर केला. रीस टॉपलीचा शेवटचा ओव्हर महाग पडला आणि मिचेल सँटनरला गोलंदाजीला आणलंच नाही. फलंदाजीत शेवटच्या षटकांत हार्दिक आणि निहाल यांना मोठे फटके खेळता आले नाहीत. यामुळे दोनशे पंधरा दोनशे वीस ऐवजी दोनशे तीन वरच थांबावं लागलं. I P एलच्या नॉकआउट इतिहासात अनेक अविस्मरणीय खेळी झाल्या आहेत, पण श्रेयस अय्यरची सत्याऐंशी नाबाद ही खेळी त्यापैकी एक खास आहे. दोन हजार अठरा मध्ये शेन वॉटसनने चेन्नईसाठी शतक ठोकत रन चेस जिंकला होता. त्या खेळीशी श्रेयसची खेळी तुलना केली जाते, कारण दोन्ही खेळींमध्ये दबावाखालील शांतता आणि आक्रमकता दिसली. पंजाबने यापूर्वी कधीही I P L जिंकलेलं नाही, पण दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी एक नवा इतिहास रचलाय. मुंबई इंडियन्सचा दोनशे प्लस धावांचा पाठलाग न झाल्याचा विक्रम मोडणं हा त्यांचा सर्वात मोठा पराक्रम आहे. ही खेळी आणि हा विजय पंजाबच्या चाहत्यांसाठी एक स्वप्नवत क्षण आहे.
हा विजय फक्त खेळाडूंसाठीच नाही, तर पंजाबच्या लाखो चाहत्यांसाठीही खास आहे. ट्विटरवर चाहत्यांनी श्रेयस आणि पंजाबचं कौतुक केलं. एकाने लिहिलंय की श्रेयस अय्यर हा खरा गेम चेंजर आहे. दुसऱ्या चाहत्याने म्हटलंय की पंजाब आता चॅम्पियन होणार बघा. आम्हाला तुमचं मत जाणून घ्यायचंय. तुम्हाला श्रेयसची खेळी कशी वाटली आणि पंजाब फायनल जिंकेल का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. पंजाबने मुंबईला हरवून फायनलचं तिकीट मिळवलं, पण आता त्यांच्यासमोर आहे बेंगळुरूचं आव्हान. तीन जून दोन हजार पंचवीस ला हा अंतिम सामना रंगणार आहे. बँगलोरचा संघही जबरदस्त फॉर्ममध्ये आहे आणि विराट कोहली, डुप्लेसी यांच्यासारखे खेळाडू त्यांना आणखी धोकादायक बनवतात. पंजाबसाठी हा सामना सोपा नसेल. दोन जूनच्या रात्री दोन वाजता सामना संपवून तीन जूनला पुन्हा मैदानात उतरणं हे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आव्हानात्मक आहे. पण श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली पंजाब तयार आहे. त्यांचा आत्मविश्वास आणि एकजूट यामुळे ते ट्रॉफी जिंकण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. आता फायनलची वाट पाहताय. तुम्ही पंजाबला सपोर्ट करणार का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.